रस्ते सुरक्षेच्या अनुषंगाने पटेल इंजिनिअरिंग कंपनी खारपाडा यांच्या सौजन्याने नवीन पनवेल वाहतूक शाखेत सुरक्षित प्रवासाची हमी देणारे वाहतूक पोलीस अंमलदार आणि नागरिकांना हेल्मेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला नवीन पनवेल वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुशांत खराटे यांनी उपस्थित राहून वाहतुकीच्या नियमांचे पालन आणि सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी नागरिकांना अपघात टाळण्यासाठी हेल्मेटचा वापर अनिवार्य असल्याचे सांगितले आणि आपली सुरक्षितता आपल्या हातात आहे असा संदेश दिला. यावेळी पटेल इंजिनिअरिंग कंपनीचे project head Shri Kulkarni, deputy head Sengupta यांच्यासह कंपनीचे कर्मचारी, वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. हेल्मेट वाटप कार्यक्रमावेळी नागरिकांमध्ये रस्ते सुरक्षेबाबत जनजागृती झाली असून हा उपक्रम समाजात एक आदर्श ठरत आहे.